नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आप्पे. आप्पे बनवण्यासाठी इडलीसाठी जसे आपण पीठ भिजायला घालतो तसेच पीठ भिजवून त्याचे आप्पे बनवायचे आहेत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि आपल्याकडे असलेली फ्रेश हिरवी कोथिंबीर. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा टाकणार आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आप्पे पात्रामध्ये, हे नॉनस्टिकचं आप्पे पात्र आहे त्यामुळे याला तेल खूप कमी लागते. अशा प्रकारे आपण आप्पे पात्रात तेल सोडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण आप्पे सोडणार आहोत. अशा प्रकारे मी या ठिकाणी सर्व आप्पे सोडून घेतले आहेत. आता आपण या आप्प्याला वाफ येण्यासाठी छान झाकून ठेवूयात. अगदी 5 मिनिटात हे आप्पे तयार होतात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता. आता आपण याची बाजू पलटून घेऊयात. दुसऱ्याही बाजूने अशाच प्रकारे आपल्याला आप्पे छान शेकून घ्यायचे आहेत. तुम्ही माझ्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपले आप्पे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप छान आणि एकदम मऊ लुसलुशीत असे आप्पे बनतात. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.
Bell आयकॉनवर क्लिक करा.